नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण ओरिओ बिस्किटापासून cake बनवणार आहोत. हा cake 2 ते 3 साहित्यात आणि झटपट तयार होतो आणि हा cake इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो. मुलं एक वेळा खाऊन परत परत तुम्हाला हा cake करायला लावतील, इतका छान हा cake बनतो. इथं हा cake आपण ओव्हनमध्ये न बेक करता कुकरमध्ये बेक करणार आहोत. तेव्हा अगदी सोप्या पद्धतीने cake कसा करायचा ते इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी ओरिओचे 5 पॅकेट्स घेतलेले आहे. तर इथं मी ओरिओचे मिल्क क्रीमचे पॅकेट घेतलेले आहेत. तुम्ही चॉकलेट क्रीमचेही घेतले तरी चालेल, पण मला मिल्क क्रीमचे आवडतात. तर इथं मी 5 पॅकेट हे लहान साईजचे घेतलेले आहे, तुम्ही मोठे साईजचे घेतले तरी चालेल. आता इथं बिस्किट्स काढून घेतलेले आहे आणि ते एका मिक्सर जारमध्ये असे तुकडे करत करत टाकून घेणार आहेत. मी बिस्किटामधली क्रीम वगैरे काढून घेतलेली नाही आहे, तर त्यासोबतच टाकून घेतलेले आहे बिस्किट्स. हे बघा, या पद्धतीने सगळे बिस्किटांचे आता मी असे तुकडे करत मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहे. या पद्धतीनेच तुकडे करून घ्यायचे आणि आता हे मिक्सरमधनं मी बारीक करून घेणार आहे. आता बघू शकता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. या पद्धतीनेच बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, तरच छान व्यवस्थित फुलतो cake. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मी इथे एक बाउल घेतलेला आहे व त्यामध्ये सगळे आता हे बिस्किटांचा चुरा आहे, पावडर आहे, ती टाकून घेणार आहे. आता आपण केकचं बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे. ते इथं 0.75 कप मी दूध घेतलेलं आहे व थोडं थोडं करतच आपण आता हे दूध टाकून घेणार आहोत. दूध मी इथं थोडं गरम करून घेतलेलं होतं व थंड करून घेतलेलं होतं. दूध नेहमी रूम टेम्परेचरमध्येच हवं, थंड वगैरे दूध टाकायचं नाही किंवा गरमही नाही टाकायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. आपण केकचं बॅटर जेव्हाही करतो तेव्हा एकाच दिशेने हे बॅटर हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित ते फ्लफी होतं आणि छान cake फुगतो. असं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर इथं घेतलेली मी, नंतर अर्धा छोटा चमचा मी सोडा घेतलेला आहे. त्यामुळे cake व्यवस्थित फुलतो आणि एकदम सॉफ्ट असा तयार होतो. आता त्यावर थोडंसं दूध मी टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मिक्स करत चालायचं आहे. अजून मला थोडंसं ते घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडं दूध यामध्ये ॲड करून घेणार आहे व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे हे बघू शकता, यामध्ये अजून दुसरं कोणतेच साहित्य आपण ॲड करणार नाही आहोत, तर कमी साहित्यात 2 ते 3 साहित्यातच हे व्यवस्थित केकचं बॅटर तयार होतं. आता आपण याला 2 ते 3 मिनटं बाजूला ठेवून घेणार आहोत. आणि इथं बघू शकता, 0.75 कप मी इथं दूध घेतलेलं होतं व थोडंसंच दूध इथं शिल्लक राहिलेलं आहे. आता इथं केक बेक करण्यासाठी आपण कुकरचा उपयोग करणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवून घेतलेला आहे व त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. हे मीठ मी नेहमी केक करते तेव्हा वापरते. नंतर त्यामध्ये मी स्टँड ठेवून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता हे प्री हीट करायला ठेवून घेणार आहोत आपण. तोपर्यंत आता आपण केकचं बॅटर केक टीनमध्ये टाकून घेणार आहोत. त्यासाठी केक टीनमध्ये मी बटर पेपर ठेवून घेतलेला आहे आणि साईडलाही मी थोडासा बटर पेपर लावून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने, म्हणजे cake टीनला चिकटत नाही खालून. तुम्ही बटर पेपर नसेल तर साधं आपलं तेल किंवा तूप असं लावून घेतलं तरी चालेल आणि थोडासा मैदा त्यावर टाकून घ्यायचा आणि नंतर उरलेला तो मैदा काढून घ्यायचा. आता मी बटर पेपरवर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे ते व्यवस्थित टाकून घेणार आहोत केक टीनमध्ये. हे बघा, या पद्धतीने. तुमच्याकडे जर असं केकचं भांडं नसेल तर तुम्ही एखादं पातेलं किंवा एखादा कुकरचा डबा असतो त्यामध्येही केलं तरी छान केक बनतो. आता हे व्यवस्थित आपण पसरवून घेतलेलं आहे आणि टॅप करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपला कुकरही प्री हीट झालेला आहे. आता त्यामध्ये मी हे केक टीन ठेवून घेणार आहे. कुकर गरम असल्यामुळे थोडं हळुवारपणे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे केक टीन. आता मी कुकरची शिट्टी आणि रिंग काढून घेतलेली आहे आणि कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहोत. 20 ते 25 मिनटं आपण हे बेक करून घेणार आहोत. आता बघू शकता, 20 ते 25 मिनिटानंतर आपण केक चेक करून घेणार आहोत. तर मी इथं सुरीच्या सहाय्याने बघून घेणार आहे. हे बघा, सुरी एकदम क्लीन येते, म्हणजे आपला केक व्यवस्थित तयार आहे. आता हे मी काढून घेणार आहे. हळुवारपणे काढून घ्यायचं आहे. हे बघा, केक किती छान व्यवस्थित फुगलेला आहे. आता हा केक गरम आहे, त्यामुळे आपण थोडं थंड करून घेणार आहोत त्याला. हे बघा, केक थंड झालेला आहे आणि आता आपण याला काढून घेणार आहोत. तर इथं बटर पेपर लावल्यामुळे हे बघू शकता, केक टीन एकदम क्लीन आलेलं आहे. थोडाही खाली चिकटलेला नाही आहे आणि करपलेला सुद्धा नाही आहे. तर मी हे बटर पेपर काढून घेतलेला आहे. हे बघा, किती छान आपला केक तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट आहे खालून सुद्धा आणि हे बघा, वरतून किती छान शाईन आलेली त्याला. एकदम सॉफ्ट आहे, नरम आहे एकदम आणि खायला पण एकदम टेस्टी लागतो. आता वरतून याला थोडं सजावटीसाठी मी चॉकलेट सिरप घेतलेलं आहे.
तुम्ही इथं चॉकलेट सिरप नसेल तर आपलं नॉर्मल साधं चॉकलेट असतं त्यामध्ये थोडं दूध टाकून किंवा तूप टाकून ते मेल्ट करून घ्यायचं आणि ते वरतून सजावटीसाठी तुम्ही वापरू शकता. हे बघा, मी आता हे पूर्ण सिरप यावरती टाकून घेणार आहे या पद्धतीने. आणि एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की cake पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे चॉकलेट सिरप आपल्याला टाकायचं आहे. अजून हा cake छान दिसावा त्यासाठी मी वरतून थोडे चॉकलेटचे तुकडे यावर टाकून घेते. मुलांना चॉकलेट खूप आवडतं आणि त्यांना chocolate cake म्हटलं की खूपच आनंद होतो. त्यासाठी तुम्हाला अजून यावर काही डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि तुम्ही यावर चॉकलेट क्रीमही लावू शकता. त्याच्यानेही या केकला खूप छान स्वाद येतो आणि खूप टेस्टी लागतो आणि मुलांना क्रीम म्हटलं तर खूप आवडते. आता मी हा cake कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असा cake तयार झालेला आहे आणि कट करताना cake एकदम लगेच कट होतो, इतका सॉफ्ट आपला cake बनलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघू शकता एकदम सॉफ्ट असा cake तयार झालेला आहे आणि कमी साहित्यात आणि तेही घरच्या घरी तयार झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त cake आपला रेडी आहे. मुलांनी cake खाण्याचा हट्ट केला तर तुम्ही हा पटकन घरच्या घरी हा cake बनवून त्यांना देऊ शकता. अगदी बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीने हा cake तयार होतो. वाटतही नाही की हा घरी तयार केलेला आहे. इतका सॉफ्ट आणि स्पंजी आणि टेस्टी हा cake बनतो. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.